13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं एकदा नाही तर दोनदा लग्न लावून देण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. हा प्रकार बीडमधील शिवाजीनगर हद्दीत घडला आहे. मात्र हा डाव सामाजिक संस्थांच्या लक्षात आल्यानंतर तो उधळून लावण्यात आला आहे. विशेष म्हणजे या मुलीचे पहिले लग्न ज्या व्यक्तीबरोबर लावले जात होते तो जवळपास 30 ते 35 वर्षाचा होता. पण खरा ड्रामा पुढे झाला. पोलीसही या प्रकरणामुळे हैराण झाले आहेत. या प्रकरणी जवळपास 22 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. हे प्रकरण पुढे आल्यानंतर बालविवाहाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. ही घटना बीडच्या शिवाजीनगर इथं घडली आहे. 13 वर्षाच्या मुलीचं लग्न लावलं जात होतं. लग्न ज्याच्याबरोबर लावलं जात होतं तो 30 ते 35 वर्षाचा माणूस होता. शिवाय त्याचं आधी लग्न झाल्याचं पोलिसांनी सांगितलं होतं. त्यामुळे त्याच्या विरोधात केसही सुरू होती. शिवाय त्याच्या विरोधात वॉरंटही होता. अशावेळी तो लग्न करत होता. लग्न झाल्यानंतर आपल्या मागावर पोलीस आहेत हे त्याला समजल्यानंतर त्याने लग्न झाल्या झाल्या तिथून पळ काढला. बीड शहरातील 13 वर्षीय मुलगी नुकतीच 5वी उत्तीर्ण झाली. मात्र तिच्या वडिलांनी आणि सावत्र आईने तिचा विवाह लावण्याचे ठरवले. पहिला विवाह 32 वर्ष मुलासोबत ठरवण्यात आला. तो विवाह झाला देखील. मात्र या लग्नाची माहिती त्याच्या पहिल्या पत्नीला मिळाली. त्यामुळे त्याने तिथून पळ काढला. पहिला नवरा पळून गेला. त्याचवेळी त्याच्या जागी दुसरा डमी नवरा उभा करण्यात आला, जेणेकरून त्याचे वय लक्षात येणार नाही. पण त्याचवेळी या लग्नाची माहिती पोलिसांना कळवण्यात आली. पोलिसांनी त्याची तातडीनं दखल घेतली. महिला अधिकाऱ्यांना संबंधित ठिकाणी पाठवण्यात आलं. लग्न लावून सर्वजण पळून जाण्याच्या तयारीत होते. त्याचवेळी पोलिसांनी त्या सर्वांना थांबवलं, त्यांची चौकशी केली. त्यानंतर 5वीत शिकत असलेल्या मुलीचे 2 वेळा लग्न लावले गेल्याचे समोर आले. पहिला नवरा पळाल्यामुळे दुसरा नवरदेव लग्नासाठी बोलवण्यात आला. त्याच्यासोबत या 13 वर्षीय मुलीचा विवाह लावला गेला. याची माहिती प्रशासनाला मिळताच पळून जात असताना पोलिसांनी रस्त्यावर अडवून ताब्यात घेतले. दरम्यान या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी नवऱ्यासह इतर कुटुंबियांना ताब्यात घेतलं. त्यांच्या विरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आलाय. एकूण 22 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज सर्व प्रकार शाहूनगर परिसरात घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या प्रकरणाचा पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. बालविवाह प्रतिबंधक कायद्याचा भंग झाल्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांमधून होत आहे.